पूजासोबत घडलेली ही घटना परभणी जिल्ह्यातील तुळजापूरसारख्या एका लहानशा खेड्यात जन्मलेल्या पूजाची आहे. वय वर्ष 22, दिसायला सुंदर, स्वभावाने शांत आणि मनाने मोठ्या स्वप्नांनी भरलेली पूजा. तिच्या डोळ्यात नुसतं पाहिलं तरी जग जिंकायचं बळ जाणवत असे. गरिबीत वाढलेली पूजा लहानपणापासूनच परिस्थितीशी झुंज देत शिकत होती. आई रेखा बोजरे शेतात मजुरी करत, वडील गणेश बोजरे ट्रक चालवत, दोघेही कष्टाने घर चालवत होते. पूजाने सुद्धा या संघर्षात हार न मानता 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं आणि नर्सिंगच्या कोर्ससाठी प्रवेश घेतला. पूजाचं एक स्वप्न होतं, एक प्रेमळ नवरा, छोटंसं घर आणि एक सुसंस्कृत प्रेमळ सासर. तिने कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल की हेच तिचं घर, तिचा संसार एके दिवशी तिच्या मृत्यूचं कारण ठरेल. 3 डिसेंबर 2024 रोजी पूजाचं लग्न शेलवाड येथील गजानन निर्वळ याच्याशी पार पडलं. वर घरचं थेट हुंडा मागत नव्हतं, परंतु लग्नाआधीच फ्रीज, कपाट, टीव्ही, गॅस, पलंग यांसारख्या संपूर्ण घरगुती सामानांची यादी पाठवण्यात आली होती. गरीब असतानाही बोजरे दाम्पत्यांनी मुलीच्या सासरचा मान राखण्यासाठी जवळपास 3 लाख रुपयांचा खर्च केला. लग्न अगदी थाटामाटात केलं गेलं. लग्नानंतर पूजा पुण्यातील माळुंगी येथील स्पाइन सिटीत नवरा, सासू, सासरे, ननंद आणि तिच्या दोन मुलांसोबत राहायला गेली. सुरुवातीचे 3 महिने अगदी आनंदात गेले. नवरा गजानन कामावर जात असे. घरात थोडं रगडून वागणूक असली तरी सगळं सहन करत पूजा संसारात रमू लागली होती. पण लग्नानंतरचा आनंदाचा कालावधी संपला आणि घरातल्या वागणुकीत अचानक बदल होऊ लागला. गजाननने तिला गाडी घेण्यासाठी माहेरून 50,000 रुपये आणायला सांगितले. आधीच लग्नात उसनवारी झाल्याने पूजाच्या वडिलांनी पैसे देण्यास स्पष्ट नकार दिला. बस इथूनच तिच्या खऱ्या अर्थाचं शोषण सुरू झालं. गजाननने तिच्यावर मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केला. मारहाण, शिवीगाळ, जेवण न देणे, बाहेर जाण्याची परवानगी न देणे. घरातले सासू सासरे आणि ननंदही तिला बोलून बोलून त्रास द्यायला लागले. तुझं काही कामच नाही, आई वडील भिकारी आहेत, आम्हाला काहीच मिळालं नाही, असे शब्द तिच्या कानांवर रोज कोसळू लागले. ती दिवसेंदिवस गळून चालली होती. घरात एकटी पडत चाललेली पूजा माहेरच्या फोनवर मात्र हसून बोलत असे, कारण आईबाबांना त्रास देणं तिला कधीही मंजूर नव्हतं. पण शरीराने, मनाने ती थकून गेली होती. गुढीपाडव्याच्या दिवशी पूजाने शेवटची भेट आई वडिलांशी घेतली. त्या भेटीत पूजाने मोकळं होऊन घरच्या छळाबद्दल सांगितलं. डोळ्यात पाणी होतं, पण ती आशावादी होती. तिला वाटत होतं सगळं ठीक होईल. तिच्या आईवडिलांनीही समजावून सांगितलं, थोडा संयम ठेव, सगळं सावरतील. गेल्या महिन्याभरापासून पूजा गरोदर होती. एक नवीन जीव तिच्या पोटात वाढत होता. त्या बाळासाठी तरी तिने जगायचं ठरवलं होतं. परंतु नियती आणि समाजाचा क्रूर चेहरा काही वेगळाच ठरवून गेला. 27 एप्रिल 2025 रोजी सकाळी पूजाचा शेवटचा फोन आईसोबत झाला. ती अगदी शांत होती. हसत हसत बोलली, आई, संध्याकाळी पुन्हा बोलूया. पण संध्याकाळी त्या फोनऐवजी एक थरकाप उडवणारी बातमी आली. पूजा गळफास लावून मृतावस्थेत आढळली. मृत्यू कळताच आईवडील तातडीने पुण्यात महाळुंगे पोलीस ठाण्यात पोहोचले. त्यांनी आत्महत्येमागे कारणं सांगितली, पण पोलिसांनी प्रथम FIR नोंदवण्यास टाळाटाळ केली. रात्रभर 11 वाजेपर्यंत बोजरे कुटुंब पोलीस ठाण्याच्या बाहेर थांबलं होतं. पूजाची आई रेखा म्हणतात, ती आत्महत्या करू शकत नाही. तिच्या डोळ्यात अजूनही जगण्याची आशा होती. तिने माझ्याशी सकाळी बोललं. तिच्या आवाजात कुठेही निराशा नव्हती आणि ती गरोदर होती. तिला जगायचं होतं. ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे. पोलिसांकडून पोस्टमॉर्टम रिपोर्ट अद्याप दिला गेलेला नाही. तपास अधिकारी सुट्टीवर असल्याचं सांगण्यात आलं. आरोपींनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला असून मे 26 रोजी खेड न्यायालयात सुनावणी होणार आहे. पूजाचं आयुष्य समाजासाठी एक आरसा आहे. एक शिक्षित, स्वप्न पाहणारी गरोदर महिला केवळ हुंडा आणि सासरच्या छळामुळे संपवली गेली. पण ती केवळ एका आकड्यांमध्ये बसणारी आत्महत्या ठरवली गेली. तिच्या मृत्यूनंतर ना प्रशासन जागं झालं, ना समाजाने आवाज उठवला. आई वडील झुंज देत होते की त्यांच्या मुलीला न्याय मिळावा, कारण त्यांनी तिच्या डोळ्यातून जे भविष्य पाहिलं होतं ते असं एका दोरीवर झुलत संपावं हे त्यांना कधीही मान्य नाही. या घटनेचा शेवट म्हणजे एक चेतावणी आहे. हुंडाविरोधी कायदे अस्तित्वात असले तरी ते केवळ कागदापुरतेच राहिले आहेत. ज्या मुलींनी घर चालवण्याची स्वप्न पाहिली त्या अजूनही हुंड्याच्या आगीत होरपळत आहेत. पूजाचं बाळ जे अजून जन्मालाच नव्हतं तेही या क्रूरतेचं बळी ठरलं. एका आईची आर्त हाक आजही हवेत घुमते आहे. काही नको, फक्त आमच्या पूजाला न्याय मिळवून द्या. याला उत्तर देणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. हुंडा हा फक्त मागितला जात नाही, तर तो देण्यातही एक शोषण दडलेलं असतं. पूजाची घटना आपल्याला शिकवते की केवळ प्रेमळ विवाह किंवा शिक्षण घेणं पुरेसं नसतं. जेव्हा समाजात स्त्रीला फक्त मालमत्ता समजलं जातं, तेव्हा तिचं शिक्षण, स्वप्न आणि गर्भातला जीव सुद्धा वाचवू शकत नाही. स्त्रीला समान अधिकार आणि प्रतिष्ठा मिळाली तर समाज खऱ्या अर्थाने सुसंस्कृत होईल, नाहीतर पूजासारख्या अनेक मुली गळफासावर लटकत राहतील, निशब्द. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.